समर्थ सद्गुरू बाळूमामांच्या सन्निधानाला नमस्कार करून मेजर जगताप साहेब गेल्या दोन तास सुंदर असा बाळूमामांचे जीवन कथा चरित्र त्यामध्ये तन्मय होऊन सांगितले, त्यांना सुद्धा मनापासून आणि ते सर्व साथीदारांच्या सर्वांना नमस्कार बोलून आठवा वर्ष भंडारा महोत्सव निमित्तानं दोन दिवस बाळूमामांच्या जीवनचरित्र या विषयावर सुंदर असा एक क्रांतिकार आणि मनावर परिणाम होण्यासारखे असे सुंदर मार्गदर्शन केलेले आहे. बरेच मंडळी दोन तास आम्ही वेळ गेलेला का संपलं असं वाटलं ना सर्वांना. जगताप सरांसाठी एक जोरात टाळे वाजवाय प्रश्न नाही. फार सुंदर असा मला म्हणायचं बाळूमामाच त्यांच्या शरीरामध्ये येऊन थांबले का की, आणि त्यांनी स्वतः त्यांचे चरित्र अथवा त्यांच्या कार्याला त्यांच्या आत राहून करून घेतात काय की असं वाटतं की हे आम्हाला अभिमान आहे आमचं हिंदू धर्माचा, हिंदू धर्म परंपरेच्या आणि आमच्या हिंदू धर्मामध्ये भगवंतानी असे महान महान लोकांना कुठल्या तर रूपानं उभा केलंय म्हणून हिंदू धर्माचं जनजागृती होतोय. फार आनंद वाटते.